मराठी बालभारती इयत्ता तिसरी धडा पाचवा एकदा गंमत झाली वाऱ्याने झाडाची फांदी हालू लागली खिडकीत बसलेली मनुली फांदीकडे बघू लागली वारा अंगावर झेलू लागली गारगार वाऱ्याच्या झुळकेने मनुली सुखावली काय छान वाटतंय कुणीतरी गालावर अगदी मोरपीस फिरवल्यासारखं मनुली मनाशीच म्हणाली तिने डोळ्यांची उघडझाप केली पापणी मिटली पापणी उघडली तिला वाटलं आज झाडाला कसला तरी आनंद झालाय सगळी पानं वाऱ्यानं हालतायत किती मज्जा गंमतच आहे आपल्याला आनंद झाला की आपण दोनच हातांनी टाळ्या वाजवतो झाडं मात्र असंख्य पानांनी टाळ्या वाजवू लागतात मनुली होती दंग तिला दिसला पतंग तिला वाटलं हा पतंग मला उचलून घेऊन गेला तर केवढं हे पिंपळाचं झाड आणि काय त्याचा पसारा झाडाच्या उंच उंच शेंड्यांवर हिरवीगार टोकदार पानं इतक्यात गंमत झाली पिंपळाची दोन पानं तरंगत तरंगत खिडकीतून आत आली मनुलीने ती अलगत उचलली पानांकडे एकटक पाहू लागली पाणीही तिच्याकडे पाहत होती मनुलीला काहीतरी सांगत होती मनुलीला वाटले गंमतच आहे मध्ये ही सरळ रेषा आणि कडेनं आलेल्या ह्या लहान लहान रेषा सगळ्या मधल्या रेषेला येऊन मिळतायत तिने पाने आपल्या पुस्तकात ठेवली पुस्तक दप्तरात ठेवून ती शाळेत गेली बाई वर्गात आल्या बाईंनी प्रथम नदीबद्दल माहिती सांगितली नंतर नदीची कविता शिकवू लागल्या एखाद्या डोंगरात नदीचा उगम होतो ती वाहत वाहत डोंगरावरून खाली येते डोंगरावरून येणारे छोटे छोटे प्रवाह तिला येऊन मिळतात मग नदीचं पाणी आणखी वाढतं नदी पुढे पुढे जाऊ लागते बाई नदीबद्दल माहिती सांगत होत्या शेवटी बाई म्हणाल्या उद्या नदीचं चित्र काढून आणा मनुली गप्प गप्प होती तिच्या मनात आलं कसं दिसत असेल हे सगळं मी तर माझ्या गावाजवळची नदी बघते ओढे ओहोळ आणि पुढे पुढे वाहणारी नदी हे मला काहीच दिसत नाही त्या डोंगरापासून चालायला सुरुवात करावी अन लांबपर्यंत चालतच जावं म्हणजे मला हे सारं दिसेल वर्ग शांत होता मनुली पटकन उठली बाईंना म्हणाली मी गमतीशीर चित्र काढलंय बाई अगदी डोंगरातल्या नदीचं तिला येऊन मिळणाऱ्या ओढ्यांचं गमतीशीर दाखव बरं बाई म्हणाल्या मनुलीने आपले पुस्तक उघडले खिडकीतून उडत आलेली पाने तिने पुस्तकात ठेवलेली होतीच गुपचूप बसली होती ती थी तिच्या पुस्तकात तिने एक पान आपल्या हातात घेतले अगं चित्र दाखवतेस ना बाईंनी विचारले मनुली वर्गापुढे आली तिने डाव्या हातात पान धरले होते बाई म्हणाल्या हे तर पान आहे मनुलीने डाव्या हाताच्या तळ हातावर ते पान ठेवले तळहात किंचित खोलगट केला पानावरल्या मधल्या शिरेवर बोट ठेवून बाईंना म्हणाली पहा बाई ही डोंगरातून आलेली नदी पुढे पुढे चालली आहे बाजूच्या शिरा म्हणजे छोटे छोटे ओहोळ ओढे तिला येऊन मिळत आहेत नदी पुढे पुढे चालली आहे बाई ही नदी शहाणी नदी आहे सरळ ओळीत चालली आहे खरी नदी मात्र माझ्यासारखी कशीही धावते ही पानं म्हणूनच मला मगाशी काहीतरी सांगत होती तुम्ही नदीची माहिती सांगत होता तेव्हा मला ऐकू आलं त्यांचं बोलणं पानांचं बोलणं गंमतच आहे नाही बाई बाईंसह सगळा वर्ग मनुलीकडे फक्त स्तब्ध होऊन पाहत होता बाई म्हणाल्या खरंच मनुलीनं किती सोप्या शब्दात नदीचं चित्र उभं केलं पहा मनुली तू छान कल्पना करतेस हां।